बेडगेतील समस्त गोसावी समाजानं मला समाजातून बाहेर काढले माझ्या कुटुंबावर अन्याय केलाय प्रशासनानं व गावच्या नेत्यांनी या प्रकरणात गांभीर्यानं लक्ष घालून माझ्यावरील अन्याय त्वरित थांबवावा अशी मागणी मिरज येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सलग तिसऱ्या दिवशी सहपरिवार अमरण उपोषण करणाऱ्या बेडगेतील शिवाजी रामचंद्र जाधव यांनी केली आहे माझा व माझ्या कुटुंबाचा समाजाप्रती काहीही रोष नसताना मला मुद्दाम त्रास दिला माझ्यावर चुकीच्या केसेस घालून मला व माझ्या कुटुंबाला बदनाम करून कोणत्याही सार्वजनिक समाजाच्या कार्यक्रमात मला बोलावलं जात नाही अशा अनेक व्यथा शिवाजी रामचंद्र जाधव यांनी मांडलेल्या आहेत यावेळी बोलताना त्यांनी आपल्या तिसऱ्या दिवशीच्या अमरण उपोषणाविषयी सांगितले की आमची जात घ्यावी आम्हाला जात पंचायत मधलं बाहेर काढलंय जातीत घ्यावं ज्यांनी जात पंचायतमधन बाहेर काढलं त्यांच्यावर अर्ज दिले होते पोलिस टेशनला ते अर्ज चार अर्ज देऊन बी स्वीकारलं नाही म्हणून मी आंबेडकर पुतळ्यासमोर न्याय मागायसाठी इथं बसलेलो आहे बसलेलो आहे आणि प्रशासक ह्याला ह्याला जबाबदार होतच नाही ह्याची दादच घेत नाही या सामान्य आमच्यासारख्या माणसाने या जगात जगावं का मरावं अशी परिस्थिती झालेली आहे आणि मला सगळ्यांना विनंती करून सांगणं आहे बी सांगणं आहे की आम्हाला आमची दाद घ्यावी माझं घर माझं देवळ माझा समाज मला परत मिळावा अशी मी विनंती करतो पण पर प्रशासक काय मिळू शकू देत नाही आमची दाद घेत नाही परशा सणाला आता काय करायचं कोणाकडे करा दाद मागू म्हणून मी आंबेडकर पुतळ्याच्या समोर बसलेलो आहे मला न्याय पाहिजे मला सांगा की शासनाचे कोण अधिकारी प्रतिनिधी इथे येऊन गेलेत काय येतात नुसतं बघतात फोटो काढतात जातात काय त्याचं उत्तर देत नाही तीन दिवस मी आहे बरोबर आहे मला सांगा तुमच्यावर याच्या अगोदर जे तुम्ही चार वेळेला पोलीस स्टेशन मध्ये काही तक्रारी अर्ज दिले काही गोष्टी झाल्या तक्रारी केल्या एफ आय आर नोंद झाल्या केसेस नोंद झाल्या पण त्याचा काय पाठपुरावा झाला काही नाही प्रशासकांनी नुसतं फसवलं आणि हे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन काय करू शकत नाही कोणावर गुन्हा दाखल करू शकत नाही त्यांच्यावर कोणाचा दबाव असेल हो। दबाव आहे दबाव असल्याशिवाय आमचा गुन्हा झाकून ठेवला नाही आम्हाला ही पाळी आणल्या फक्त मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन न आमचा यात काय तर शासनाला मी सांगतो हात जोडून विनंती आहे मला काय तर न्याय मिळावा ही विनंती आहे माझी मला सांगा की तुम्हाला तुमच्याकडे असतील किंवा बेडगे मधील कोण स्थानिक पुढारी मध्यस्थीसाठी आले होते का आले होते काल संध्याकाळी काल संध्याकाळी बेडगेचे डेप्युटी सरपंच संभाजी नागरवोजे राजू नागरवोजे सुनील होळकर राकेश कांबळे असे बरेचसेच नेते मंडळी अशोक अशोक दादा कांबळे अशी लोक आली होती तर या लोकांनी मला सांगितलं तुमचा उद्यापर्यंत आम्ही पाठपुरावा करून संपवतो आणि शासनाला बी आम्ही सांगतो पण ते काय आले नाहीत आतापर्यंत आम्ही वाट बघत बसलेलो आहे शासन काय आलंच नाही आहे आणि ते पुढारी पण आले नाहीये साहेब म्हणजे जर शिवाजी रामचंद्र जाधव असं म्हणत असतील की मी याच्या अगोदर वारंवार तक्रारी दिलेल्या आहे वारंवार आमच्या काही जे काही वाद झाले समाजाबरोबर त्याची दखल मुरज ग्रामीण मध्ये आम्ही दाखल केलेला आहे पण त्यांनी माझी दखलच घेतलेली आहे आजपर्यंत मी आजपर्यंत झगडतोय की माझ्या दिलेल्या अर्जांचा विचार व्हावा अर्ज ह्यावी माझी आणि प्रशासनानं मला तातडीनं न्याय द्यावा या मागणीसाठी मला एकच म्हणायचं आहे की बेडरमध्ये जो जाधव गोसाई समाज आहे तो अल्पसंख्याक आहे म्हणजे साधारणतः तीन साडेतीनशे लोकसंख्येचा हा समाज आहे साधारणतः शंभर सव्वाशे मतदानाचा हा समाज आहे मात्र असा असून सुद्धा यांना एक घर हिच जर मालिक टाकत असतील बाजूला काढत असतील तर हे मात्र दुर्भाग्य आहे म्हणजे स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षानंतर एखाद्या कुटुंबाला मला समाजात द्या म्हणून तर बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या समोर उपोषणाला बसावं लागत असेल हे दुर्भाग्य आहे प्रशासनानं तातडीने लक्ष घालावं ग्रामीणच्या काही जे अधिकारी आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष घालावं माननीय तहसीलदार आहेत जिल्हाधिकारी आहेत त्यांनी लक्ष घालावं व याच्यात जोडगा काढावा आणि या कुटुंबाला न्याय द्यावा अशीच एक माफक अपेक्षा या कुटुंबांनी आता व्यक्त केलेली आहे आपण यांच्या चौथ्या दिवसाची सुद्धा आपण आ, माननी करणारच आहोत मात्र आज कुठंतरी त्यांना अधिकाऱ्यांनी सांगितलं की आम्ही येतो तुम्हाला न्याय देतो मात्र बघणार आहोत आपण की काय होईल नेमकं आणि या कुटुंबाला न्याय कसा मिळेल या कुटुंबाला न्याय मिळणं ही आजच्या लोकशाहीची गरज बनलेली आहे हे मात्र निश्चित